मध्ये किती बांगलादेशी आणि रोहिंग्यांवर कारवाई करण्यात आली? कुठल्या मोहिमेमध्ये काही स्पेशल ऑपरेशन राबवण्यात आला होता का आणि किती पासपोर्ट रद्द करण्यात आले?
पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनरेटच्या अँटी टेरर ब्रांच यांनी मागच्या एक वर्षात 2024मध्ये 29 बांगलादेशी नागरिक जे फॉल्स डॉक्युमेंट घेऊन इथे राहत होते, त्यांना आयडेंटिफाय केलं, त्यांच्या अगेन्स्ट पुरावे गोळा केले आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे 4 रोहिंग्या पण जे इथे आपल्या देशात इलिगली राहत होते, त्यांना पण आयडेंटिफाय केलं आणि त्यांच्यावर पण कारवाई केलेलं आहे.
सर, यांच्याकडे काही पासपोर्ट आढळून आलेत का आणि पासपोर्ट विभाग कार्यालयाला आपण काही पासपोर्ट रद्द करण्याची शिफारस केलेली आहे का?
टोटल 62 असा बांगलादेशी नागरिक होते जे फॉल्स डॉक्युमेंट चे बेसिसवर पूर्वी ज्यांनी पासपोर्ट बनवून घेतला होता, ते आम्हाला इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली. ती माहिती आम्ही माहितीच्या बेसिसवर वर्कआउट करून आणि एव्हिडन्सेस गोळा करून ते पासपोर्ट ऑफिसला त्याची माहिती दिली आणि त्यांच्याकडून हे 62 लोकांचे पासपोर्ट जे आहे ते आपण रद्द करून घेतला.
सर, ही मोहीम पुढे पण चालू राहणार आहे?
ही मोहीम सलग चालू राहणार आहे.
सर, एक इन्फ्रास्ट्रक्चर विषयी प्रश्न.